Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर देश टिकेल, असे प्रतिपादन अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वरचे पीठाधीश श्री अण्णासाहेब मोरे गुरुमाऊली यांनी व्यक्त केले. औदुंबर येथील भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी श्री स्वामी समर्थ केंद्राचे हजारो सेवक प्रतिनिधी उपस्थित होते. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक शाखा सांगली व श्री दत्त सेवाभावी मंडळ श्री क्षेत्र औदुंबर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. गुरुमाऊली पुढे म्हणाले, जीवसृष्टीचे भले व्हावे यासाठी श्री दत्त वज्र कवच घेतले आहे. यासाठी पर्जन्य सुक्ताचे वाचन सर्व केंद्रात सुरू केले आहे. शेतकरी सुखी तर जग सुखी या उक्तीप्रमाणे समस्त मानव कल्याण हा हेतू ठेवून श्री दत्तात्रयांनी पायपीट व भ्रमंती करून आदर्श नागरिक घडविणे, व्यसनमुक्त तरुण तयार करणे यासाठी त्यांनी भारतीय संस्कृती तळहातावरील फोडाप्रमाणे सांभाळली. यावेळी परकीय आक्रमण सुरू होते. श्री दत्तात्रय यांनी सर्वांना आव्हान केले आहे, तुमचे दुःख माझ्या झोळीत घेतो व तुम्हाला सुख देतो. ज्यांना सुख हवे आहे त्यांनी श्री दत्तात्रयांची सेवा करावी. शेतीला राष्ट्रीय दर्जा मिळाला तर परत शेतकऱ्याला संपर्क करण्याची वेळ येणार नाही. मूल्य शिक्षण देऊन घराघरात पुंडलिक व श्रावणबाळ तयार करणे गरजेचे आहे. या देशाला यांची नितांत गरज आहे. वृद्धाश्रम मुक्त करण्यासाठी घराघरात श्रावणबाळ तयार करणे गरजेचे आहे आणि या देशाला या मूल्य शिक्षणाची गरज आहे. माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, तिलाच सेवेकरी म्हणतात. म्हणून जगातील सर्व लोक भारतीय संस्कृतीचा हेवा करतात. भारतीय संस्कृती समृद्ध करण्याचा या कार्याचा उद्देश आहे आणि या कार्यासाठी अठरा विभागातून काम करत आहेत. यावेळी हजारो पुरुष महिला सेवेकरी उपस्थित होते. तसेच श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या नियोजित यात्रेकरू निवास इमारतीचे भूमिपूजन श्री गुरुमाऊली यांच्या हस्ते करण्यात आले. खासदार संजय काका पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, आमदार अरुण अण्णा लाड, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, उद्योगपती गिरीश चित्रे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड, श्री सत्यविजय सहकारी बँकेचे चेअरमन बाळासाहेब पवार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री दत्त सेवाभावी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व सदस्य उपस्थित होते.